अकोल्यातून अनुप धोत्रेंनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अकोल्यामध्ये Anup Dhotre विरुद्ध प्रकाश आंबेडकर आणि अभय पाटील यांच्यामध्ये लढत होतीये. अनुप धोत्रेंनी कुटुंबियांसोबत आपला मतदानाचा हक्क बजावलाय. महत्वाची घडामोड आपण ही पाहतोय अकोल्यामधून. अकोल्यामध्ये लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणची लढत ही मोठी रंजक ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर या ठिकाणहून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, तर Anup Dhotre सुद्धा आहेत. अनुप धोत्रेंनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, त्याची दृश्य आपण पाहतोय. Anup Dhotre विरुद्ध प्रकाश आंबेडकर अशी ही लढत आहे. अभय पाटील या तिरंगी लढतीमध्ये, तर Anup Dhotre आज कुटुंबियासोबत सकाळीच मतदान केंद्रावर पोहोचले आणि आपला मतदानाचा हक्क त्यांनी बजावला आहे.
आज जी लग्नाची तीथ म्हणतो आपण ती खूप दाट आहे. अनेक नवरदेव यांनी सकाळी सात वाजता येऊन मतदान केलेलं आहे. त्यासोबतच जे वराती आहेत, जे बाहेरगावी जाणार आहे ते प्रथम मतदान करून येत आहेत. आज आपण पाहू शकता की सात वाजताच एक उत्साह जो सगळ्याच मतदान केंद्रावर आहे. मला जिथनं जिथनं कॉल येऊन राहिले ते सांगत आहे की मतदान केंद्रावर खूप मोठी गर्दी आहे. ही एक लोकशाहीची विजय आहे आणि एक पॉझिटिव्ह वातावरण यामधून दिसत आहे. जास्ती मतदान होणं हे डेमोक्रेसीसाठी खूप चांगलं लक्षण आहे.
मतदारांना काय आव्हान करता?
मतदारांना मी हेच आवाहन करेल की आपण मतदान करा. आज मतदान शोधण्यासाठी इलेक्शन कमिशननी त्यांची वेबसाईट असेल, ॲप्स असतील असे अवेलेबल केलेले आहेत. सगळे पक्षही त्यांच्या त्यांच्या परीने मतदान जास्ती कसं होईल याकरिता प्रयत्न करत आहे आणि या माध्यमातूनच जास्तीत जास्त मतदान होणार आहे. तरी कोणीही मतदानापासून वंचित नाही राहणार याकरिता मी सगळ्यांना विनंती करेन.
तर भरपूर मतदान होणं हे चांगल्या लोकशाहीचं लक्षण आहे आणि म्हणूनच प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजावणं हे गरजेचं आहे.